भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कोथरूड भीम महोत्सव समिती आयोजित सामुदायिक महाबुद्ध वंदना आणि एक वही एक पेन यांसह अन्य सामाजिक उपक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले मधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ या भव्य कार्यक्रमाचे आयोजन कोथरूड भीम महोत्सव समिती यांच्या मार्फत करण्यात आले होते या कार्यक्रमाला चंद्रकांत मोकाटे रवींद्र धंगेकर वसंत मोरे पृथ्वीराज सुतार स्वप्निल दुधाने संदीप बुटाला शफी भाऊ शेख आदी मान्यवरांना सह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी या सर्व मान्यवरांचा उत्सव समितीच्या वतीने सन्मान करण्यात आला असून सर्वांनी समितीच्या या स्तुत्य उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत तसेच या कोथरूड भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष विजय बापूसाहेब डाकले कार्याध्यक्ष बाळासाहेब खंकाळ दीपक कांबळे उपाध्यक्ष नामदेव ओव्हाण वसंतराव ओव्हाण सतीश रणावरे उमेश कांबळे महिला सदस्य साधनाताई डाकले जयमालाताई ओव्हाण अर्चनाताई चंदनशिवे लक्ष्मीताई कांबळे हेमाताई जगताप दीपालीताई चव्हाण यांच्या अखंड मेहनत आणि प्रयत्नांनी हा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला आहे याप्रसंगी बोलताना समितीचे अध्यक्ष विजय बापूसाहेब डाकले यांनी सर्व उपस्थितांचे मनापासून आभार मानले असून यानंतर पुढील वर्षी देखील मोठ्या उत्साहाने हा उत्सव आम्ही साजरा करू असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले आहे जयंतीनिमित्ताने कोथूड बिंबोत्सव समितीने हा एक अत्यंत चांगला उपक्रम कोथूड परिसरामध्ये राबवला सर्व समाजाला एकत्रित घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आणि त्याच्यामध्ये सर्व समाजासाठी काय काय करता येईल असं विजय डाकले व त्याचं सर्व मित्र परिवार अर्चना चंदन सिंह असतील ओवाळा असतील आमचे सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील या ठिकाणी आज सगळ्या पक्षांचे उमेदवार या ठिकाणी होते आमचे शहरप्रमुख तरकुडे असतील परत ज्यांनी कार्यक्रम हा केला आज तो आपला चांगला मित्र बापू विजय बापू डाकले व त्याच्या सर्व सहकार्यांना मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी कोणताही न लावता किंवा इतर काही आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे ते जयंती आहे या जयंतीनिमित्त मी समस्त महाराष्ट्राला पुणे शहराला मनापासून या जयंतीची शुभेच्छा कार्यक्रम घेतलाय आणि एकत्र पुतळीमधील संपूर्ण समाज आज एकत्र केलाय समाजाबरोबरच आज सगळ्या समाजातील लोक आज या ठिकाणी विभोवंदनेसाठी आलेली आहेत त्यामुळे एक अतिशय वेगळं वातावरण या ठिकाणी तयार झालं की पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथंच त्याच प्रांगणामध्ये आज भीमवंदना सादर झाली मनापासून मी अखिल महोत्सव आणि भीमहोत्सव यांना मनापासून शुभेच्छा दिल्याचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाला कोथरुड उपनगरामधल्या विविध भागामधील सर्व भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मान्य सर्व जाती पंथातील धर्मातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते या कार्यक्रमासाठी पुणे शहरातील अनेक राजकीय क्षेत्रातील मंडळी होती साहित्य क्षेत्रातील मंडळी होते हा आजचा जो उपक्रम आहे हा कोथरमधल्या वेगवेगळ्या पक्षामध्ये संघटनेमध्ये संस्थेमध्ये काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी मिळून याचं आयोजन केलं होतं आणि कुठंतरी समाज एकत्र आला पाहिजे भीमा सगळे एकत्र आले पाहिजे एक सामूहिक शक्ती एक सामूहिक विचार बाबा बाबा जो बाबासाहेब आंबेडकरांनी मानला ता की आपण बाबासाहेब आंबेडकरांचं जे काम होतं एका जातीसाठी किंवा एका धर्मासाठी मर्यादित होतो जो बाबासाहेबांनी मानवतो आणि विचार मानला त्यांचा व्यापक विचार हा सगळ्यांनाच लागू होतो त्याचा त्यांचा विचार हा सगळ्यांना एखाद्या काळामध्ये बरोबर घेऊन जात असताना आमच्या समाजासाठी आम्हाला या माध्यमातून एक चांगलं काम करायचंय आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळ्यांनी मिळून हा उपक्रम चालू केलेला आहे आपण सर्वजण या ठिकाणी आलं या ठिकाणी अनेक जण आले थे थे मी त्या सर्व प्रमुख मान्यवरांचं कार्यकर्त्यांचं बहिणीचं अभिनंदन करतो आभार मानतो बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी सगळे समाज एकवटला आहे मी विशेषतः बापू ढाकले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचं मनापासून कौतुक करतो की बाबासाहेबांनी आयुष्यभर ज्या गोष्टीसाठी समाज पुढे आला पाहिजे समाज प्रगत झाला पाहिजे त्या गोष्टीसाठी सातत्यानं प्रयत्न केला त्यातला आज बापूने असं सांगितलं की आमचे जे बौद्ध मंदिर किंवा स्थळ आहेत त्या ठिकाणी अत्याधुनिकरण करून या समाजाच्या मुलांना एम पी एस सी युपीएससी सारख्या परीक्षेमध्ये बौद्ध विहारामध्ये अठ्ठावीस अठ्ठावीस त्या या मतदारसंघामध्ये तर ते बाबासाहेबांना अभिप्रेत असणारे काम बापू आणि हे मंडळी करता आहेत कारण का असा समाज आढावा हीच खरी बाबासाहेबांना आदरांची बाबासाहेबांना वंदन आहे असं मला वाटतं बाप्पू आणि त्याच्या सर्व सहकार्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि परत एकदा महामानवाला वंदन करतो सर्वप्रथम सर्वांना जय सर्वप्रथम सर्वांना जय भीम

विचार मांडले बापू टाकल्यानंतर मी स्वागत करतो कारण की या पद्धतीने आज कोथरूड परिसरामध्ये भरपूर दिवसांनी असा पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येने या, या बुद्धविहचा उल्लेख करून किंवा आपले बुद्धी अनुयायी या कार्यक्रमात सहभागी झाले याचं मी स्वागत करतो धन्यवाद